नमस्ते.
आताच त्या रवी गडगेंची बाईट ऐकली तुम्ही पण जरा थोडी भावनिक झाली.
हं. नाही, सत्य परिस्थिती साहेब. आता आम्ही लहानपणापासूनचे मित्रच आहे आणि जवळचे नातेवाईक पण आहे. म्हणजे संकट व्यवसाय करत असताना इतका मी आम्ही समोर बघितलेलं आहे, किती ह्या माणसाला त्रास दिलेला आहे. शेवटी कोरोनाच्या काळामध्ये वडील गेल्यानंतर जे काय दुःख असतं याच पंकज भाऊंच्या समोर आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे माणूस पूर्ण खचलेला होता. म्हणजे आमच्यासारख्या मित्रांनी ब धीर देऊन जाऊन हे होईल होईल पुढं, व्यवसाय कर, व्यवसाय कर, लक्ष दे. आज ठीक आहे, आता मित्रपरिवार अ, वाढला, त्याच्यानंतर वाटलं बा आता ठीक आहे, कुठं राजकारणात संधी मिळते मिळते शरददादांच्या मार्फत, तर संधीचं सोनं करायला काय अडचण नाही ना. फक्त म्हटलं म- प्रयत्न तर करा. लोक इतकं चांगलं काम करणाऱ्या लोक स्वीकारतात, शंभर टक्के स्वीकारतात लोक. त्याच्यातून ती संधी मिळते आणि शंभर टक्के आता म, विजय पण होतोय. आणि हा विजय यांना पचत नाही, मग कुठंतरी ना म, काड्या करत राहायच्या, कुठंतरी बदनामी करायची. अं, म, तुम्ही विकासाचं राजकारण करा ना, विकासाच्या बाबत काही बोलत नाही आहे. फक्त पंकज भाऊंनी असं केलं, पंकज भाऊंनी तसं केलं. विकासावर तुम्ही राजकारण करा, आम्ही विकासाचं सोडून काही चर्चा करत नाही आहे. आणि हे कसं आलं आता ह्या विरोधकांना आहे ना, हेच मुळात खटकते आता. आता मी स्वतः बी जे पीचा कार्यकर्ता आहे. कालसुद्धा आम्ही बी जे पीच्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली काल अ, बेल्ल्यामध्ये, सगळ्या राजुरी बेल्ला गणातल्या अ, ब- गटातले आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी, बी जे पीच्या बूथ प्रमुखांनी पंकज भाऊंना एकमुखी पाठिंबा दिला. हे सुद्धा त्या विरोधकांना जास्त खटलं का हे बी जे पीचे कार्यकर्त्यांना आम्हाला का नाही पाठिंबा दे. आम्ही व्यक्तिशः राजकारण करतो, पक्षाचा जरी मी बी जे पीचा असला पण मला पंकज भाऊंचा स्वभाव फार आवडतो. आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहेत. मला वाटलं ते चांगले आहेत म्हणून मी आम्ही दिला पाठिंबा.
मित्रांचा यूज करतात तुमचे मित्र.
नाही, आता ते काय ब- म, करत असेल ते काय त्यांच्या, आता त्यांना काय या बोलणाऱ्याचं तो हा हा मारणाऱ्याचा हात धरू शकतो, बोलणाऱ्याचं तोंड थोडी धरणार आहे आपण. ते काय करत राहतात आरोप, हे राजकारण आहे, आरोप प्रत्यारोप चालूच असतात.
बाईट पाहिल्यावर काय वाटलं? संपूर्ण बाईट ऐकली.
नाही, वाईट पाहिलं शंभर टक्के हे खोटंच आहे. आता तुम्ही त्याच्या खालच्या कमेंट वाचा, वस्तुस्थिती तुम्हालाही समजेल काय आहे ते. हा सूर्य आणि हा जयेंद्र लगेच समजतं. आता अं, काय त्याचं आता बोलणं ते ऊर भरून येतो असं चुकीचं काय बोलत असताना आमच्या मित्राबद्दल त्याचं वाईट वाटतं जास्त. पण हे ब- बरोबर नाही आहे. लोक आहे ना याच्यावर शंभर टक्के तुम्हाला नऊ तारखेला याच्या मतारूपी तुम्हाला समजेलच काय आहे ते.
रवी गडगे अजून रडत आहे.
ना आहे हो, सत्य परिस्थिती आहे. आता मी एवढा म्हणजे मला लोक मी कधीच म्हणजे म- मला लोक म्हणतात हा दगडाच्या काळजाचा, पण मला सुद्धा आता भरून आलं का माझ्या मित्राबद्दल जर असं कोणी बोलत असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही तो शंभर टक्के चुकीचा असेल ना, शंभर टक्के चुकीचं बोला, आम्ही सुद्धा समर्थन करू. व पंकज भाऊ हे तुमचं चुकलंय, आम्ही सुद्धा सांगू ना. पण जे ब- बरोबर आहे अं, त्याला बरोबर बोललो बा, हे चुकीच्याला चुकीचं आम्ही मान्य करू ना बा, हे चुकीचं आहे. हं? नाही, असे रवी भाऊ सारखे नाही, असे असंख्य कार्यकर्ते होईल आता, जनता ठरवेलच काय ते.
काय ठरवलं?
आत- हे जे द्वेषापोटीचं राजकारण आहे ना, याचा मतारूपी अं, सात तारखेला होईलच आणि नऊ तारखेला तुम्हाला समजेलच. राहिलेच आता किती दिवस, आठ दिवसाचा तर विषय, आठ दिवसात समजेलच कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे.